श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हाला आताची जी रिडिंग मी सांगणार आहे त्यावरती टॅरो रिडिंग नाही आहे, कारण मी एक ब्रेसलेट मागवले आणि ते ब्रेसलेट मागवल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्याच्याशी प्रोसेस किंवा हिलिंग कसं करायचं आहे आणि आपण त्याच्याशी हातानं स्पर्श कसा करायचा आहे आणि ते कोणत्या हातामध्ये वेअर करायचं आहे, अशा काही गोष्टी आहेत, मी तुम्हाला ते सांगते. आता हे ब्रेसलेट मला सकाळीच आलेलं आहे, ते दुसरं कुणाच्या हातात द्यायचं नाही आहे. हे आहे असं कुणाच्याही हातात गेलं तर चालेल, पण जेव्हा आपण ब्रेसलेट घेणार आहे, ज्याच्यासाठी आहे त्यांनाच ते हातात घ्यायचं आहे. तर हे ब्रेसलेट अशामध्ये आलेलं आहे, थोडं डॅमेज झालेलं आहे, कारण खूप जणांच्या हातात जातं, त्यामुळे या बाजूने डॅमेज झालेलं आहे. त्याच्याशी एवढं काय हे नाही आहे, पण पॅकिंग जे आहे, म्हणजे ज्याला याला पॅक केलेलं आहे ते व्यवस्थित आहे, छान आहे. तिकडून येताना व्यवस्थित आलेलं आहे, आपल्याकडून म्हणजे येतानाच तिथं काहीतरी गडबड झालेली आहे, त्यामुळे हे जरासं डॅमेज झालेलं आहे. आपल्याला त्याच्याशी काही नाही आहे घेणं देणं. आपण आता हे ब्रेसलेट ज्याच्यासाठी मागवलेलं आहे, म्हणजे माझ्यासाठी स्वतःसाठी मागवलेलं आहे. तुम्हाला जर स्वतःला मागवलेलं असेल तर तुम्ही याला स्पर्श करायचा आहे. हे ब्रेसलेट जे मागवलेलं आहे ते मी माझ्या हेल्थ रिलेटेड, हेल्थ प्रॉब्लेम आहेत, इश्यू आहेत त्यासाठी पण आहे आणि आरोग्य चांगलं राहणे, मेंटॅलिटी स्थिर राहणे किंवा आयुष्याचे नकारात्मक ऊर्जा माझे सुरू आहेत त्याच्यासाठी हे आहे. अजून चिडचिड होणे, राग येणे किंवा कोणत्या गोष्टी मार्गाला लागत नाही आहेत, व्यवस्थित काही होत नाही आहे, अशा काही गोष्टी आहेत. म्हणजे जास्त करून हे आरोग्यासाठी, जेणेकरून माझे हेल्थ इश्यू जे आहेत ते व्यवस्थित व्हावे आणि कामामध्ये लक्ष राहावं, अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या या ब्रेसलेटमुळे किंवा या क्रिस्टलमुळे किंवा या देवाच्या शक्तीमुळे असं म्हटलं तरी चालेल. कारण हे घेताना जेव्हा आपण ह्याला स्पर्श करणार आहे तेव्हा देवानं देणं आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वाद माझ्याजवळ आलेला आहे हे मनामध्ये ठेवायचं आहे आणि याला स्पर्श करायचा आहे. आणि जेव्हा हे ब्रेसलेट आपल्यापर्यंत येतं तेव्हा घेण्या अगोदर किंवा त्याला आपल्या हिलिंग देण्या अगोदर आपण त्यांना आधी आपण ज्यांच्याकडून घेतलेलं आहे त्यांना विचारायचं की हे कोणत्या हातात घालायचं आहे. आपल्या मनाने कोणत्याही हातात घालायचं नाही. तर मला माहीत आहे हे कोणत्या हातात घालायचं आहे, उजव्या हातामध्ये घालायचं आहे. तर मग मी आता माहिती आहे त्यामुळे मी हिलिंग करू शकते याची. उजव्या हातामध्ये घ्यायचं, हा हात असा ठेवायचा आणि इथपर्यंत घ्यायचं. आपली जी हिलिंग आहे किंवा आपली जी इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती पूर्ण करायची पूर्ण पॉझिटिव्हिटीनं आणि ते परत परत आपल्या हातामध्ये घालायचं.
शांत होते. माझे काम मार्गी लागते. शांतता माझ्या श्री स्वामी समर्थ. आणि हे आपल्या हातामध्ये घालायचं आहे. आता हे माझ्या साईजचं आहे, व्यवस्थित साईजमध्ये आलेलं आहे. जर तुम्हाला साईजमध्ये जर आलं नसेल तर तुम्ही यातले मनी कमी करू शकता आणि पाकिटात वगैरे ठेवू शकता. पण याच्यासाठी आपल्याला गाठवतात ती लोकं, तिकडंसुद्धा जाऊन गाठवू शकतो आपण, किंवा आपल्याकडे असं याचं हे सुद्धा भेटतं. हा रबर बँड जो आहे याचा आपल्याकडे ऑनलाईन पाकिटसुद्धा मिळतं किंवा रोलसुद्धा मिळतो त्याचा. आपण ते 50 रुपयेचं आणलं तर वर्षभर जाऊ शकतो आपल्याला. भले हे तुटलं किंवा काय झालं तर आपण घरच्या घरी गाठवू शकतो. आणि बाहेर जाऊन गाठवायचं किंवा ते मनी वळून घ्यायचं असेल तर आपल्याला तिथे 50 रुपये आपल्याला मोजावे लागतात. तेच आपण 50 रुपयेचं एक रील ते गोल असतं ते ते आणून ठेवलं तर आपल्याला वर्षभर जाऊ शकतं. त्यामुळे एकदा घरी आणून ठेवायचं, आपल्या वेळेत आपल्या ते होऊन जातो. महत्त्वाचं म्हणजे ते कोणाच्या हाताला लागणार नाही, नकारात्मक ऊर्जा त्याला स्पर्श होणार नाही. त्यामुळे आपण कोणाच्या हातामध्ये ते द्यायचं नाही, आपल्या जवळ ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला ही अशा काही काही ब्रेसलेटसाठी किंवा चांगले चांगले ब्रेसलेट घ्यायचे असतील किंवा आयुष्यात काहीतरी बदल करायचा असेल तर तुम्ही नक्की घ्या, आवर्जून घ्या, कारण ब्रेसलेटचा रिझल्ट 100% आहे. आणि कुठंही घ्यायचं नाही ब्रेसलेट, कारण फ्रॉड ब्रेसलेट माझ्याकडे होते दाखवायला, मी तुळशीमध्ये ठेवलेले आहेत ते, म्हणजे अगोदर जे घेतले होते ते नकली होते, पण ते मी घालत होते, ते माझ्याकडे आहेत आत्ता सध्या, पण मी तुळशीमध्ये ठेवलेले आहेत. ते मी आणून मी ठेवेन, त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवेल की ओरिजिनल ब्रेसलेट क्रिस्टल आणि नकली जे मिळतात बाजारामध्ये ते, ह्या दोन्हीमधला फरक तुम्हाला मी दाखवेल. आणि हे ब्रेसलेट जे आहे ते 2500चं आहे, 2500चं हे ब्रेसलेट आहे. त्यामुळे हलक्यातलं घेतलं तर त्याचा रिझल्ट कमी येतो, 500, 600, 700, आणि ते जास्त दिवस राहत नाही, टिकत नाही. शक्यतो 999च्या पुढे किंवा 1100, 1200 अशामध्ये चांगलं घेताना क्वालिटी चांगली घ्यायची, जेणेकरून ते खराब होणार नाही आणि त्याचा इफेक्ट आपल्यावरती लवकरात लवकर व्हावा, हेच जास्त महत्त्वाचं असतं. आणि रिझल्ट आपल्याला महत्त्वाचा असतो. आणि मला का नाही हे जेव्हापासून माझ्यापर्यंत आलेलं आहे, मी याला जेव्हापासून स्पर्श केलेला आहे तेव्हापासूनच माझ्यामध्ये एक वेगळी अशी पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली आहे, पॉझिटिव्ह एनर्जी फील झालेली आहे, जेणेकरून मी काहीतरी पॉझिटिव्ह करत आहे किंवा होत आहे माझ्यामध्ये. अशा काही गोष्टी होत असतात आपल्यासोबत. तर ज्यांचा विश्वास आहे यावरती त्यांनीसुद्धा घेऊ शकता. हे ब्रेसलेटसुद्धा मी ऑनलाईनच मागवलेलं आहे, म्हणजे माझे स्वतःचेच, म्हणजे माझ्या रिलेटेड, म्हणजे माझ्या घरातलेच म्हटलं तरी चालेल, माझ्या जवळूनच आहे, कारण ते कमी प्राईजमध्ये देतात आपल्याला आणि त्यांची क्वालिटी आहे ती उत्कृष्ट आहे.
रिझल्ट याचा 100% आहे. मला स्वतःला अनुभव आहे. मी यातून ह्या सगळ्या गोष्टी फेस केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हीसुद्धा घेऊ शकता. क्रिस्टल ब्रेसलेट दोन्हीसुद्धा घेऊ शकता. क्रिस्टल आहे ते घरामध्ये ठेवायचं आणि घराला नजरदोष लागू नये याच्यासाठी सुद्धा एक नजरदोषीसाठी सुद्धा क्रिस्टल भेटतं, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यांची वेगळी वेगळी नावं आहेत, कारण मी ती काय इतकं पाठ करत बसलेले नाही आहे, पण ते आहे, ते सुद्धा आहे. ऑनलाईन वगैरे मिळतं, बाजारामध्ये मिळतं, ते तुम्ही घेऊ नका. खात्रीशीर ठिकाणी घ्या, जेणेकरून त्याचा 100% रिझल्ट तुम्हाला येईल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.